नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. मी सध्या आलोय mangaldip group of institution Sambhajinagar या ठिकाणी आणि मी येथे येण्याचं कारण शेतकरीच आहे. अनेकांना असा प्रश्न पडू शकतो की ज्ञानेश्वर खरात शेती, माती, संस्कृती, शेतकऱ्यांसाठीचा लढा, शेतीविषयक प्रश्न सोडून शैक्षणिक क्षेत्रात का ढवळाढवळ करतोय? परंतु मित्रांनो, मी ढवळाढवळ करत नाही. अनेकांना असं वाटत असेल की याने स्पॉन्सरशिप घेतली काय, पैसा कमावा लागला काय, असंही नाही आहे. परंतु हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आपल्या शेतकऱ्यांच्या मुलीच्या शिक्षणाचा आहे. याचे जे mangaldipचे जे अध्यक्ष आहेत माननीय डॉक्टर बी टी पवार सर, अर्थात बबन पवार सर, हे सामान्य शेतकरी घरातून बिलॉंग करतात आणि त्यांनी हे मोठं प्रस्थ उभं केलंय आणि ते आपले व्हिडिओ अनेक दिवसापासून बघत होते आणि आपण सुद्धा शेतकऱ्यांचं काहीतरी देणं लागतो, आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, हा विचार सरांच्या मनामध्ये आला. सरांनी मला फोन केला. सर म्हणाले, ज्ञानेश्वर, असा एखादा व्हिडिओ आपण करू शकतो ज्या माध्यमातून आपण मुलींना, शेतकऱ्यांच्या ज्या मुली असतील त्या मुलींना मोफत शिक्षण देऊ. तर मी म्हटलं, सर, घरून व्हिडिओ केल्यापेक्षा मी या ठिकाणी येऊन व्हिडिओ करतो आणि स्वखर्चानं मी या ठिकाणी आलेलो आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून mangaldip ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन या ठिकाणी कोणकोणत्या पद्धतीच्या पदवी, पदविका शिकवल्या जातात आणि त्याबद्दलची नेमकी काय माहिती आहे आणि मुलींना कशा पद्धतीनं संपूर्ण शिक्षण हे मोफत आहे याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. तर mangaldip इन्स्टिट्यूशन मध्ये आपल्याला Pharmacy, त्याच्यामध्ये बी Pharmacy, डी Pharmacy, त्यानंतर Engineering, Engineering च्या पाच महत्वाच्या ब्रांचेस, त्यानंतर महिला महाविद्यालय या ठिकाणी आहे. महिला महाविद्यालयामध्ये तुम्हाला BCA, BSc, त्याचबरोबर BA करता येईल. त्यानंतर BA yogshastra आहे, ज्या माध्यमातून तुम्ही Yoga टीचर बनू शकता. अधिकृत ग्रॅज्युएशन तुमचं योगामध्ये होऊ शकतं. त्यानंतर या ठिकाणी पदविकामध्ये polytechnic आहे, polytechnic च्या पाच महत्वाच्या ब्रांचेस आहेत. त्यानंतर ITI आहे, ITI मध्ये त्याचे सुद्धा चार महत्वाचे ट्रेड आहेत. आपण आता स्टेप बाय स्टेप जाणून घेऊयात. मित्रांनो, मी सध्या mangaldip इन्स्टिट्यूशनच्या Pharmacy लॅबमध्ये आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर Pharmacy लॅब दाखवतो आहे. सुसज्ज अशा प्रकारच्या सर्व उपकरणांसह या ठिकाणी लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन सुद्धा काही ठिकाणी चालू आहेत, त्या तुम्हाला लॅब मी दाखवतो आहेत. स्मार्ट क्लासरूम सुद्धा आहेत आणि या ठिकाणी महत्वाचं म्हणजे तज्ज्ञ शिक्षकांचा स्टाफ आहे, त्याचबरोबर उच्च श्रेणीचे शास्त्रज्ञ सुद्धा आहे. या ठिकाणी तुम्ही बी फार्म आणि डी फार्म करू शकता. बारावी नंतर तुमचं करिअर हे तुम्हाला बी फार्म डी फार्म मध्ये mangaldipमध्ये तुम्हाला एक चांगला अनुभव मिळू शकतो. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मुलाची अडवणूक छळवणूक होत नाही. त्याचबरोबर तुम्ही जर शेतकऱ्याची मुलगी असाल किंवा तुम्ही शेतकरी असाल आणि तुमच्या मुलीला तुम्हाला मोफत शिकवायचं असेल तर तुम्हाला mangaldip ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन मध्ये तुम्ही बी Pharmacy, डी Pharmacy करू शकता. तुम्ही mangaldipमध्ये इंजिनियर होण्याचं स्वप्न बघू शकता आणि ते सत्यामध्ये सुद्धा उतरवू शकता. Engineering च्या चार महत्त्वाच्या ब्रांचेस या ठिकाणी तुम्ही शिकू शकता. त्याच्यामध्ये पहिली म्हणजे कम्प्युटर सायन्स, दुसरी म्हणजे कम्प्युटर सायन्स Engineering, तिसरी म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी अर्थात I T आणि चौथी म्हणजे जग आता जिकडे चाललं आहे किंवा सगळे लोक ए I A I करता आहेत, तर चौथी ब्रांच म्हणजे artificial intelligence and machine learning हे सुद्धा ब्रांच तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता आणि तुमचं इंजिनियर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता.
इंजिनियर होण्यासाठी तुम्ही जर शेतकऱ्याची मुलगी असाल तर तुम्हाला संपूर्ण शिक्षण हे मोफत आहे आणि शेतकऱ्याचा मुलगा जरी असाल तर तुम्हाला कमी पैसे या ठिकाणी लागणार आहेत आणि सन्मानजनक, सर्वांना सन्मानजनक वागणूक या ठिकाणी मिळणार आहे. समाजामध्ये अनेक होतकरू तरुण तरुणी असतात, परंतु परिस्थिती अभावी त्यांना Engineering करणं शक्य होत नाही, परंतु आर्थिक सुरक्षा सुद्धा हवी असते. त्यामुळं दहावीनंतर लगेच polytechnic करण्याचा निर्णय ते घेतात. तर या ठिकाणी तुम्ही polytechnic सुद्धा करू शकता. त्याच्यामध्ये पाच महत्त्वाच्या ब्रांचेस आहेत. पहिली म्हणजे इलेक्ट्रिकल इंजिनियर, दुसरी म्हणजे इलेक्ट्रॉनिक अँड टेलिकम्युनिकेशन Engineering, तिसरी म्हणजे कम्प्युटर सायन्स, चौथं म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी अर्थात I T आणि पाचवं म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात ए आय. तर या माध्यमातून तुम्ही polytechnic करू शकता आणि जर तुम्ही शेतकऱ्याची मुलगी असाल तर तुम्हाला फी नाहीच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एज्युकेशनल किट, तुमचं युनिफॉर्म हे सुद्धा तुम्हाला फ्री आहे. या सगळ्या जी इथं मंगलदीपमध्ये जे जे मुली येईल शेतकऱ्यांच्या सातबारा दाखवायचा आणि सगळं तुम्हाला हे फ्री असणार आहे. आणि शेतकऱ्याचा मुलगा असेल, मजुराचा मुलगा असेल, हातावर पोट धरून जगणाऱ्याचा मुलगा असेल तर त्यांच्या प्रती इथे सहानुभूती आहे. त्यांना मार्गदर्शन आणि सपोर्ट करणारं mangaldip ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी I T I सुद्धा तुम्ही करू शकता. आता I T I कोण करतं तर गावखेड्यातली सगळी शेतकऱ्यांची, मजुरांची, सर्वसामान्यांची, जे हातावर पोट धरून जगणारे आहेत यांची मुलं I T I मोठ्या प्रमाणात करत असतात की त्यांना आर्थिक साक्षरता, आर्थिक सुरक्षा हवी असते, कुटुंब चालवायचं असतं आणि या सगळ्या गोष्टीतून पुढे जात शिक्षण घ्यायचं असतं. तर I T आयचे सुद्धा चार महत्त्वाचे ट्रेड या ठिकाणी आहेत. या ठिकाणी फिटर तुम्ही करू शकता, त्यानंतर इलेक्ट्रिकल करू शकता, वायरमन करू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर आता तुम्ही सॉईल टेस्टिंग, एक वर्षाचं सॉईल टेस्टिंग ज्याला आपण माती परीक्षण म्हणतो, तर माती परीक्षणाचा सुद्धा I T I तुम्ही करू शकता आणि त्या माध्यमातून तुम्हाला तुमचा एक तुमची शेती करून एक चांगला रोजगार सुद्धा मिळवता येणार आहे. त्यामुळं हे फिटर असेल, इलेक्ट्रिकल असेल, वायरमन असेल, सॉईल टेस्टिंग असेल तर याला तुम्ही प्रवेश घ्या. या ठिकाणी शेतकऱ्याची मुलगी असेल तर कुठल्या प्रकारची फी तुम्हाला नाही आहे. शेतकऱ्याचा मुलगा किंवा कुणीही व्यक्ती असेल तर त्याच्याविषयी सहानुभूती आहे आणि त्यांचे शिक्षण, त्यांचं गुणवत्ता याला प्राधान्य आहे. इथं पैशाला महत्त्व नाही. इतर लोक जे पद्धतीनं पैशाची लूट करतात किंवा सर्वसामान्यांचं रक्त शोषतात तशा पद्धतीचं हे इन्स्टिट्यूशन नाही आहे.
या ठिकाणी महिला महाविद्यालय सुद्धा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला B C A, bachelor computer application करता येईल. त्यानंतर तुम्हाला BSc करता येईल, बॅचलर ऑफ सायन्स, आणि त्यानंतर तुम्हाला BA सुद्धा करता येईल. आणि विशेष म्हणजे महिला महाविद्यालयातल्या महिलांची किंवा ज्या मुली त्या ठिकाणी ऍडमिशन घेतात त्यांचा एक प्रॉब्लेम असतो की त्यांना सेंटर तेच हवं असतं. तर या ठिकाणी mangaldip हेच तुमचं होम होम सेंटर असणार आहे, त्यामुळे ती तुमची काळजी मिटलेली आहे. आणि महिला असल्यामुळे तुम्हाला संपूर्णतः शिक्षण हे फ्रीमध्ये मिळणार आहे.
आपण योगाबद्दल खूप ऐकून आहोत किंवा अनेकांना Yoga टीचर व्हायचं असतं, परंतु ते कसं व्हायचं ते माहीत नसतं किंवा तुम्ही Yoga टीचर झाल्यानंतर तुमच्याकडे अधिकृत सर्टिफिकेट नसतं किंवा त्यासाठी एज्युकेशन काय घेतलं पाहिजे हे सुद्धा तुम्हाला माहिती नसतं. परंतु आता आपल्या संभाजीनगर येथे mangaldip ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन मध्ये तुम्हाला BA करता येणार आहे.
तीन वर्षाचं ग्रॅज्युएशन तुम्हाला योगामध्ये करता येणार आहे. तुम्हाला Yoga टीचर होता येणार आहे. त्याचबरोबर योगाबद्दलची संपूर्णतः माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर वेळ न दवडता तुम्ही या वर्षी BA ला योगाशास्त्रासाठी mangaldip ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन या ठिकाणी प्रवेश घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण mangaldip ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन मध्ये BSc, BCA, त्यानंतर polytechnic, I T I, engineering, pharmacy, B A yogshastra, महिला महाविद्यालय याबद्दलचे कोर्सेस, पदवी, पदविका याबद्दलची माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मी येथे येण्याचं कारण आणि शेतकऱ्यांच्यासाठी हा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे तुम्ही जर शेतकऱ्यांची मुलगी असाल किंवा तुम्ही शेतकरी असाल आणि तुमच्या मुलीला तुम्हाला मी ज्या पदवी आणि पदविका सांगितल्यात व्हिडिओमध्ये यापैकी जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुमच्या मुलीचं किंवा तुम्ही शेतकरी मुलगी असाल तर तुमचं हे ऍडमिशन किंवा तुमचं शिक्षण हे फ्रीमध्ये होणार आहे. आणि यासाठी एक सामाजिक बांधिलकी म्हणून doctor B T Pawar sir अर्थात आपले बबन पवार सर यांनी हा पुढाकार घेतलेला आहे. आपण सध्या बघतो आहोत की महाराष्ट्र असेल देशभरामध्ये शैक्षणिक संस्था ह्या पैसा कमवण्याचे साधनं झालेले आहेत. याच्यामध्ये शेतकऱ्यांची त्यांच्या पोरांची छळवणूक आणि लुबाडणूक मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि याच्यामुळं अनेक शेतकरी आपल्या मुलींना शिक्षणासाठी बाहेर पाठवत नाहीत. म्हणून शेतकऱ्यांच्या मुलींनी शिकलं पाहिजे, त्यांनी योग्य प्रवाहामध्ये आलं पाहिजे. यासाठी आदरणीय बबन पवार सरांनी जो काय पुढाकार घेतला आणि mangaldip हा त्यांच्यासाठी एक आशेचा किरण झालेला आहे आणि आपण आपल्या स्वप्नांचा दीप आता मंगलदीपच्या सहाय्यानं या ठिकाणी लावू शकतो. आणि याचं लोकेशन मी स्क्रीनवर तुम्हाला नंबर दाखवतो आहे, त्यांचे पॅम्पलेट सुद्धा दाखवतो आहे. परंतु हे जे लोकेशन जे आहे मित्रांनो, संभाजीनगर मधला जो झाल्टा फाटा आहे तिथनं आपण बीडचा जो बायपास रोड आहे तिथनं फक्त एक किलोमीटरवर रोडवर हे सगळं mangaldip ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन आहे. या ठिकाणी तुम्ही अवश्य भेट द्या. स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसतोय तो मोबाईल नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि या ठिकाणी भेट देऊ शकता. तुमच्या पाल्याचा या ठिकाणी प्रवेश तुम्ही निश्चित करू शकता. तुम्हाला इतरांपेक्षा या ठिकाणी माणुसकीचं दर्शन आणि गुणवत्तेबरोबर तुमचं त्या ठिकाणी हित जपण्याला प्राधान्य दिसेल. तुर्तास थांबतो आणि बबन पवार सरांनी हे जे काय आपल्या शेतकऱ्यांच्या मुलीसाठी फ्रीमध्ये शिक्षणाची जी सोय केली त्यासाठी त्यांचे आभार मानतो. आपलाच Dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.